नमस्कार. तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे कॉफी विथ माधव आणि या सिरियलमध्ये, या मालिकेमध्ये आपण रोज नव्या नव्या लेखकांना, नव्या नव्या गेस्टला भेटतो आहे. आज या कार्यक्रमासाठी मुद्दाम डॉक्टर सतीश तराळ यांना मी बोलवलेलं आहे. आणि डॉक्टर सतीश तराळ हे महाराष्ट्रातलं असं नाव आहे ज्याला मातीचा सुगंध मिळाला आहे, अशा त्या साहित्याचे ते निर्माते आहेत. खरं म्हणजे आज एवढे वेळ डझनावर पुस्तकं आहेत आणि सतीश तराळ यांची ओळख महाराष्ट्रात नाही असा मराठी माणूस फार कमी असेल. मुळात वऱ्हाडातल्या लोकांना त्यांच्या कथा ऐकून ऐकून असं वाटायला लागलं होतं की कथेचा बाज जो आहे तो हाच आहे खरा. आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठी मनाला आज वऱ्हाडी भाषेचं कौतुक आहे, त्या कौतुकाचा खरा जर दाता असेल तर सतीश तराळ आहे. त्यांच्या कथा खूप सुंदर आहे. मला सुरुवात करताना एक प्रसंग सुरू करायचा आहे, मी मग नंतर तराळ सरांना त्यांचे प्रश्न येणार आहे. एक साहित्य संमेलन झाला आणि साहित्य संमेलनामध्ये सरांना चान्स मिळाला कथाकथन करण्याचा. खरं म्हणजे ते कथालेखक आहे सुरुवातीला आणि मग ते कथाकथन करायला लागले. सरांनी ते कथाकथन सुरू केलं, कथाकथन ऐकलं आणि एक वल्ली तिथं बसला होता, त्याचं ते पत्र आलं त्यांना. कथाकथनचा कार्यक्रम तो झाला, साहित्य संमेलन संपलं, ते आपल्या गावी दर्यापूरला आलेत आणि एका वल्ल्याचं पत्र आलं. आणि एक तो वल्ली जो होता ते लिहितात की तुमची कथा सांगण्याची पद्धत आणि कथा दोन्ही छान आहे. कोण होते ते? आता बोलायला सुरुवात करतो मी सर, तुमचा अगदी पहिला इंट्रोड्यूस करून दिलाय, पहिली ओळख करून दिली आहे की त्या महाराष्ट्रातल्या हास्य सम्राटाला, खरं म्हणजे पहिला सम्राट असेल की ज्यांनी महाराष्ट्राला खदखद हसवलं आणि बटाट्याची चाळ दिली, असा थोर असा विनोदवीर विनोद लेखक तुम्हाला लाभला आणि तो प्रेक्षक म्हणून लाभला. काय प्रसंग होता?
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मेहकरचे मोठे कवी गीतकार ना घ देशपांडे यांच्या वयाला तेव्हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली होती आणि त्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं विदर्भ साहित्य संघाने एक विदर्भ साहित्य संमेलन ठेवलं होतं.
हम्म हम्म
राम शेवाळकर त्यावेळी विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष होते आणि हे जे ना घ देशपांडेंच्या अमृत महोत्सवानिमित्त एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली विदर्भ साहित्य संघाने साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. या साहित्य संमेलनासाठी पु ल आले होते. मला वाटतं ते उद्घाटक होते साहित्य संमेलनाचे.
हम्म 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 तसे पुलं विदर्भात फार कमी आले.
तर त्यांना हार्ट अटॅक हा फार कमी आले ते.
हा,
त्याच्यातही त्यांना हार्ट अटॅक आलेला होता म्हणून त्यांनी कार्यक्रम कुठे जाणं बिणं बिलकुल बंदच केलं होतं.
बरोबर आहे.
पुष्कळ दिवस ते घरातच होते, पुष्कळ वर्ष.
हम्म हम्म हम्म
आणि मग ना घ देशपांडे त्यांचे खूप मित्र जवळचे असल्यामुळे त्या संमेलनाला ते आले तर त्या संमेलनात मग माझं कथाकथन होतं आणि ते तर मग उद्घा हां, आठवते ना.
हं. कोणती कथा सांगितली आठवते? अच्छा.
अशीच एक शाळा होती म्हणून माझी एक शाळेची विनोदी कथा आहे, ती मी हां ती सांगितली होती.
वऱ्हाडी कथा. हं.
आणि ती त्याच्या काही थोड्याशाच दिवस आधी जळगावला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं आणि त्याच हां चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी तर त्या संमेलनातही ती कथा खूप गाजली होती.
<clears throat> मराठी साहित्य संमेलन झालं होतं. बरोबर आहे. पंच्याऐंशीची घटना, चौऱ्याऐंशी पर्यंतची? बरोबर, बरोबर. हां. हं.
म्हणजे कथाकथन तसं कंटाळवाणं झालं असं सगळ्या वर्तमानपत्रांनी लिहिलं होतं, पण मग अपवाद सतीश तराळांचा होता, सतीश तराळांनी कथाकथनात प्राण ओतला वगैरे अशासारख्या त्या बातम्या होत्या.
हां. <laughs> बरोबर आहे. मग अहिराणी लोकांमध्ये तुमची कथा चालली आहे.
हां हां.
हां.
आणि मग तीच कथा मी पुलं आहेत म्हणून मुद्दाम सांगितली होती मेहकरला.
खामगावला. मेहकरला, मेहकरला.
आणि त्याची गंमत अशी होती की एकतर आधीच ती थोडीशी कथा मोठी आहे आणि मी एडिट एडिट करून सांगितली, पण तरी त्या दिवशी काय व्हायचं की मी ती कथा सांगत होतो, त्यातला विनोद आला की सगळे लोक हसत होते, पण पुलंना तो विनोद भाषेमुळं कळत नव्हता, वऱ्हाडी बोलीमुळं.
हां. हां. <laughs> वऱ्हाडी भाषा.
मग त्यांच्या बाजूला राम शेवाळकर बसले होते, मग ते त्यांना विचारायचे की हा काय म्हणतो.
आपली भाषा. बरोबर आहे. लोकं हसून आले.
हा, मग राम शेवाळकर त्यांच्या कानात सांगायचे की मी काय म्हणतो, आणि मग सगळे लोक हसायचे थांबले की पुलं खो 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 करून मोठ्यानं हसायचे.
<laughs> <laughs> हां. <laughs> हां, त्याचं भाषांतर त्यांना समजलं.
<laughs>
हे काय म्हणतात. <laughs>
आणि त्याच्यामुळे मग ती कथा समजा तीस मिनिटात संपायला पाहिजे तर त्या दिवशी बराच वेळ लागला. तर एका वर्तमानपत्राने लिहिले होतं की बा कथा खूप विनोदी झाली पण बराच वेळपर्यंत चालली, तर त्याच्यात माझा काही दोष नव्हता समजा.
वाह! हो. बरोबर आहे. हां. आणि मग पुढे पुलंचं पत्र.
हा, मग ते संमेलन वगैरे सगळं आटोपल्यानंतर पुलं गेले. जेव्हा पुलं होते मेहकरला त्यावेळी काय झालं की पुलंच्या बाजूलाच माझी खोली होती.
हं.
ती याच्यामुळं की बाजीराव पाटलाला त्यांनी बोलावून घेतलं होतं. बाजीराव पाटील हे विनोदाचे बादशाहच होते आणि पुलंना सगळा महाराष्ट्र चाहतो, पण पुलं बाजीरावला चाहत होते खूप.
बादशाह, बादशाह. बरोबर आहे. क्या बात है!
त्याच्यामुळं पुलं पुलंनी बाजीराव पाटील अकोल्याचे माझे पार्टनर होते ते कथाकथनाचे आणि खूप विनोदी कथा सांगायचे ते.
बाजीराव अकोल्याचे ना? बरोबर. अरे वाह! हां.
तर बाजीरावांच्या विनोदाचे खूप चाहते होते पुलं.
हं.
तर म्हणून पुलंनी संयोजकांना असं सांगितलं संमेलनाच्या की माझ्या बाजूला बाजीरावला द्या.
हं.
मग बाजीरावची अट अशी होती की बाजीराव मी पार्टनर होतो तर माझ्यासोबत तयार तर पाहिजे, सतीश तराळ पाहिजे. तर म्हणून मग बाजूच्या खोलीत पुलं आणि त्यांचे एक मित्र होते राजाध्यक्ष नावाचे, आणि त्यांच्या लागूनच असलेल्या खोलीत बाजीराव आणि मी होतो.
हं. वाह, वाह, वाह!
त्याच्यामुळे नुसतं त्यांना त्यांनी माझी कथा ऐकली असं नाही, तर तीन दिवसपर्यंत त्यांच्यासोबत सतत राहायचा योग आला.
थांब. वाह!
<chuckles> आणि हां, मग ते संमेलन वगैरे सगळं संपलं, ते आता चांगली ओळखी झाली होती.
आणि मग पुलंचं तुम्हाला पत्र आलंय. हं.
मग संमेलन संपल्यानंतर ते घरी गेल्यानंतर त्यांनी मग चार ओळीचं मला एक पत्र पाठवलं. पोस्टकार्डच होतं, पण त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं की तुझी कथा आणि तुझी कथा सांगायची पद्धत मला खूप आवडली. आणि मग एक आणखीन वाक्य होतं की तुमच्यासारख्या नवीन कवी लेखकांना ऐकता आलं, त्याच्यामुळे या संमेलनाला येण्याचं सार्थक झालं. त्यांचा अर्थ असा होता की अलीकडे मी कुठे जात नाही बा, तब्येत चांगली नसतानाही आलो तर तुमच्यासारखं तू आणि तुझ्यासारखे जे सगळी नवीन मंडळी आहे यांचं चांगलं ऐकायला मिळालं, त्याच्यामुळे मला मोठं समाधान वाटलं, असं त्यांचं पत्र होतं.
बरोबर आहे. बरोबर. करेक्ट. तब्बल बेचाळीस वर्ष झाले या घटनेला.
<chuckles> हो.
आणि पु ल देशपांडे हे महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्रातलं असं नाव आहे की जो सुध सुगंध कायम कायम दरवळणार आहे. त्यांची बटाटे चाळ घ्या किंवा मग आता अलीकडे भाईंवर पिक्चर आला आहे, भाईंचं पिक्चर खूप प्रसिद्ध आहे.
हो.
त्यांना मराठी माणसं फार कौतुक होतं आणि त्यातल्या त्यात नवोदित जो कलाकार आहे त्याला ते पाठीवर थाप द्यायचे, तू पुढे चल. ही थाप मिळणारे फार कमी भाग्यवंत राहिले, सर राहिले. आणि आपण म्हणजे वऱ्हाडी लोकांचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला पुण्या मुंबईवाल्यांनी सर्टिफिकेट दिल्याशिवाय आपण खरे कसदार आहोत साहित्यिक याचं लोक मान्यता देत नाही. हे मोठं गमतीशीर आपल्याकडचा भाग आहे. पण सरांनी हा प्रवास केला. खरं म्हणजे त्यांच्या कथा ज्या आहेत त्या पूर्ण ग्रामीण भागातल्या अगदी गावोगावी त्यांच्या कथा झाल्या आणि अनेक महाविद्यालयांनी, अनेक शाळांनी, अनेक संस्थांनी त्यांना बोलावलं. हा एक प्रवास आहे. म्हणजे आज आम्ही सुरुवात केली आहे की त्यांच्या सांगीतिक प्रवास जसा असतो एखाद्या गायकाचा, तसा सरांचा लेखनिक प्रवासातला हा एक महत्वाचा टप्पा आहे. त्यांचं प्रेझेंटेशन, सादरीकरण फार उत्तम राहिलं आहे. मी याच शोमध्ये म्हणजे याच कार्यक्रमामध्ये त्यांचे दोन जे पैलू आहे, मला दोन्ही पैलूवर खरं बोलायचं आहे सर आपल्याशी. पहिला पैलू आहे तुमचा, आज या भागात बोलून घेऊया की तुम्ही लिहान लिहिण्याकडे कसे वळलात?
लिहिण्याकडे कसं वळलो ते तर सांगतोच, पण आता तुम्ही पुलंचा आठवण काढली तिथे एक तुमच्याच याच्यातून एक सांगतो की पुलं हे लेखक म्हणून जसे मोठे होते त्याच्यापेक्षा ते माणूस म्हणून जास्त मोठे होते.
हा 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 क्या बात.
आणि त्यांचं ते माणूस असणं खूप भावलं की लेखक तर मोठा होईल, एखादा लहानही असेल, पण पहिल्यांदा मुळात तो माणूस असला पाहिजे.
हम्म हम्म
आणि ते पुलंपासून ते शिकायला किंवा ते अनुभवायला मिळालं की ते जसे मोठे लेखक होते तसे ते खूप मोठा मोठा माठो माणूस होते.
हम्म हम्म
आणि म्हणून मी तर तेव्हा चोवीस तीस एक वर्षाचा नवीनच होतो, पण त्यांचं कौतुक करणं आणि तीन दिवसपर्यंत वागणं याच्यात याच्यात मला त्यांच्यातला जो माणूस जाणवला त्यांनी मोठा मी प्रभावित झालो.
हम्म बरोबर आहे, बरोबर. मोठ्या माणसासोबत राहिल्यानंतर आपल्याला एक त्याचं कळतं की मोठा काय मग
हां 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 हां. आणि एवढा मोठा माणूस बाजीराव पाटलाची सुद्धा जी तारीफ करायचा की एखादा बाजीराव पाटलांनी विनोद केला की लगेच ते आपल्या मित्राला म्हणायचे याच्यासाठी बाजीराव मला पाहिजे होतं.
हा वा वा वा.
म्हणजे त्याचं
नाही, ते ते महाराष्ट्राचं वैभव होतं.
<laughs>
आणि या वैभवामध्ये मला आता सरांना तुम्हाला या शो मध्ये असंही विचारायचं आहे की तुम्ही या पुस्तकाची मोठी रांग आहे आणि त्यांचं दैवत आहे ते पंजाबराव देशमुख, गाडगे बाबा. हा, तुम्ही गाडगे बाबांवरही लिहिलंय.
हा, गाडगेबाबा मोठं पुस्तक आहे माझं.
अच्छा, काय नाव पुस्तकाचं?
जनमहर्षी गाडगेबाबा असं त्याचं नाव आहे.
हा.
आणि त्याच्यामध्ये तुलनात्मक अध्ययन आहे सगळं.
अच्छा, थोडं थेसिस सारखं.
म्हणजे सॉक्रेटिसापासून, हा नाही, हा थिसिस सारखंच ॲनालिसिस, सॉक्रेटिसापासून विवेकानंदांपर्यंत मी तुकडो गाडगेबाबांची अशी तुलना केलेली आहे.
हा, म्हणजे अनालिसिस आहे त्याच्यामध्ये. ओके, बरोबर.
तुकडोजी आणि गाडगेबाबा, विवेकानंद आणि हां हां हां.
हा, वेगळ्या अँगलनं लिहिलाय तुम्ही. तुमच्या कथामध्ये कोणता प्रवास घेता येईल? तुमचे कोणकोणत्या कथा फार गाजल्या पुस्तकाच्या स्वरूपात?
कथाकथनातून माझी आता जी पुलंनी ऐकली तीच कथा सगळ्यात जास्त गाजलेली आहे.
अच्छा.
त्या कथेचं नाव आहे अशीच एक शाळा होती, म्हणजे अशीच एक शाळा होती.
हम्म हम्म
आणि खेड्यापाड्यात त्यावेळी शाळा कशा असायच्या, नुसतं लोक अनुदान मिळवायसाठी किंवा पैसे कमवायसाठी शाळा काढायचे आणि मग त्याच्यातून ज्या गमती जमती घडायच्या त्याच्यात सांगितलेलं आहे.
बरोबर आहे. अच्छा. त्या तुम्ही त्या गोष्टीत सांगितलं.
खरं म्हणजे मला त्याच्यातून गंभीरच गोष्ट सांगायची आहे.
हा, ते मोठ्या मुख्य मुद्द्यावर बोट ठेवायचं तुम्हाला <laughs> कथेतून.
मला सा हां हां की इतकी वर्ष झाली समजा स्वातंत्र्य मिळून, परंतु अजूनही भारतीय शिक्षणाची काय शोकांतिका आहे.
हम्म.
आता ती कथाही मी चाळीस एक वर्षापूर्वी लिहिली होती.
बरोबर,
तर चाळीस वर्षापूर्वी सुद्धा भारतीय शिक्षणाची काय शोकांतिका होती आणि भारतीय शिक्षणाला लोकांनी कसा धंदा करून टाकला, व्यवसाय करून टाकला, ही गंभीर गोष्ट मला सांगायची होती.
करेक्ट, येस.
पण ती गंभीर गोष्ट मी अतिशय विनोदी पद्धतीनं सांगत होतो.
पण मेसेज जायचा तो गेलाच.
हां हां.
खरं तर सरांच्या सगळ्या पुस्तकावर खूप बोलता येईल, परंतु एका लेखकाचा प्रवास हा नेहमी अखंड झऱ्यासारखा असतो. ते सतत लिहित आहेत, लिहित्या हाताने लिहित आहेत आणि ते अतिशय लोकप्रिय लेखकही आहेत, कथाकार आहेत. त्यांचं हे जे पुस्तक आहे राष्ट्ररत्न पंजाबराव डॉक्टर पंजाबराव देशमुखांवरचं अतिशय लोकप्रिय आहे. तुम्हाला जिथे मिळेल तिथं घ्या आणि वाचा. पद्मश्री प्रकाशनाचं पुस्तक आहे. पंजाबरावांच्या एकूण शैक्षणिक क्षेत्रातल्या अतुलनीय अशा योगदानाबद्दल खरं या पुस्तकातून आपण हे शिकलं पाहिजे की ज्यांनी एवढ्या शाळा, एवढी महाविद्यालय बहुजन समाजासाठी उघड करून दिली आणि त्यामुळे बहुजन समाजातली एक पिढी, दोन पिढी, तीन पिढी, आज चौथी पाचवी पिढी शिकत आहे, हे सगळं श्रेय पंजाबरावांना तुम्हाला देता येईल. आणि सरांचा तर राजकीय प्रवास वेगळा आहे. आपण त्यांचा हा एक साहित्यिक प्रवास बघितला, त्यांच्या कथांबद्दल खूप लोकप्रियता आहे. अनेक साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाल्यात तुम्ही. कुठल्या कुठल्या झाल्यात अध्यक्ष?
मी आता काल परवाच एका बाल साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो. <laughs> परवाच्या दिवशी डॉक्टर पंजाबराव देशमुख विचार साहित्य संमेलन आहे त्यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीच्या निमित्तानं.
<laughs> बरोबर. आणि विदर्भ साहित्य संघाचे तुम्ही केंद्रा केंद्रीय समितीचे.
हा, तर त्याही संमेलनाचा अध्यक्ष आता परवाच्या दिवशी मी आहे.
हा.
त्याच्या आधी मी एक उज्जैनकर फाउंडेशनचं साहित्य संमेलन इथे झालं होतं, त्याचाही अध्यक्ष होतो.
हम्म. हम्म.
वऱ्हाडी साहित्य संघाचं संमेलन झालं, त्याचाही अध्यक्ष होतो.
हम्म.
राष्ट्रसंत विचार साहित्य संमेलन झालं होतं, त्याचाही अध्यक्ष होतो.
हम्म.
असा बऱ्या हां अशा हं.
असंख्य साहित्य संमेलन, असंख्य कवी संमेलन, असंख्य साहित्याचे मेळावे, गप्पा, बैठकी आणि सर्व रसिकांमध्ये अगदी रिझून जाणार असं अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व. म्हणजे मला सरांबद्दल हे मुख्यत्वे सांगायचं आहे, मी अनेक साहित्यिकांच्या मांदियाळीत असतो दिवस रात्र, पण सरांचा जो प्रेमळ स्वभाव आहे, त्यातला जो शिक्षक आहे आणि त्यामध्ये त्यांचा जो एकंदरीत आत्मिक भाव आहे दुसऱ्याबद्दलचा, फार आदरपूर्वक आहे. अशा लेखकाची आज आपण भेट घेतली. पण दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला खूप वेगळे सतीश तराळ भेटायला येऊ शकतात. पाहत राहा आमचं एक खास चॅनलमधलं हे खास एपिसोड कॉफी विथ माधव. आपल्या या दुसऱ्या भागामध्ये कॉफी विथ माधवच्या आपण जी चर्चा करत आहोत, ज्यांना आपण आज भेटायला बोलवलं आहे, ते डॉक्टर सतीश तराळ माझ्यासोबत आहेत.
त्यांच्या एकूण एक लेखक खरं म्हणजे त्याला समजून घेताना आपण त्याला पुस्तकातून, कादंबरीतून, कथेतून, वैचारिक लेखातून, कुठे आध्यात्मिक लेखातून असं समजून घेतो. पण व्यक्ती वेगळा असतो, लेखक वेगळा असतो. अनेकांचं असं झालेलं आहे. व्यक्ती फार वेगळे, नामदेव ढसाळसारखे लेखक असतील जे जगले तसेच लिहिलं त्यांनी, ग्रेस सारखे असतील जे जगले तसं लिहिलं, नारायण सुर्वे असतील जगले तसेच आहे. पण सगळेच लेखक असं नसतात. पण अतिशय ग्रामीण मातीमध्ये आपलं आयुष्य घालवलं आणि तिथल्या सगळ्या संस्कारांना घेऊन सर जगले. सर, मला तुमचा दर्यापूरचा प्रवास सांगायचा आहे.
तर दर्यापूरबद्दल सांगायचं झालं तर पहिल्यांदा तर मला हे सांगितलं पाहिजे की मी एक अतिशय सामान्य माणूस आहे, तेव्हाही होतो, आताही आहे. असं काही
असामान्य लेखक आहे, माणूस सामान्य आहे असं म्हणूया.
दर्यापूर हे माझं गाव आहे. माझा जन्मही दर्यापूरलाच झाला.
अमरावती जिल्ह्यातलं दर्यापूर.
हां, द अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर हा तालुका आहे. तसं दर्यापूरपासून सात किलोमीटरवरती सामदा नावाचं माझं गाव आहे.
Yes sir.
पण माझे वडील दर्यापूरला प्रबोधन विद्यालयामध्ये शिक्षक होते, त्याच्यामुळे माझा जन्म द हां
हे प्रबोधन त्या काळातलं सर्वात महत्वाचं, खूप महत्वाचं शाळा होती खरं म्हणजे,
प्रबोधन विद्यालय हे अमरावती जिल्ह्यातली महत्त्वाची शाळा नाही, तर ती महाराष्ट्रातलीच अत्यंत महत्त्वाची शाळा आहे.
आणि सांस्कृतिक शाळा आहे.
हां, आणि एखाद्या आश्रमासारखी अशी शाळा होती ती झोपड्यांमध्ये, छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये.
हो.
आणि महाराष्ट्र आचार्य कुलाचे जे संयोजक होते मामा क्षीरसागर, ज्यांनी जे तसे मुळात गांधीवादी होते, परंतु टिळकांना श्रद्धांजली वाहताना त्यांनी आता मी पुन्हा घरी जाणार नाही आणि माझं सगळं आयुष्य देशासाठी अर्पण करेल अशी त्यांनी प्रतिज्ञा घेतली.
हा हा हम्म हा हम्म हम्म
पुन्हा ते कधी घरी गेले नाहीत मामा क्षीरसागर.
मामा क्षीरसागर. हा
आणि मग ते मुल युवकांवरती संस्कार करत सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरले.
हम्म
पण मग पुढे त्यांना असं वाटलं की नुसतं असं करून चालणार नाही, एखादी शाळा काढली पाहिजे आणि तिथे मुलांवर संस्कार केले पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि मग ते फिरत फिरत दर्यापूरला आले. त्यांना दर्यापूर खूप आवडलं आणि त्यांनी मग ते दर्यापूरला शाळा काढली. ती अतिशय चांगली शाळा होती, त्याही काळात चांगली होती.
हम्म
आता काळानुरूप थोडेफार बदल होतात, पण आजही ती चांगली शाळा आहे.
बरोबर. तिथे तुम्ही शिकलात आणि तिथे शिक्षक लागलात.
तिथे मा हां तिथे माझे वडील शिक्षक होते, तिथेच मी शिकलो पाचवीपासून.
तिथे ज्युनियर कॉलेजला तुम्ही शिक्षक लागला,
हां, पाचवीपासून. आणि नंतर मग तिथे मी हायस्कूल, ज्युनियर कॉलेजवरती लागलो.
प्रिन्सिपल झाले तिथे तुम्ही.
हा, तिथे प्राचार्यही झालो नंतर मी.
हा हा हा.
<clears throat> त्याच्यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की माझं सिनियर कॉलेजला एकूण तीन वेळा सिलेक्शन झालं.
हम्म हम्म
आणि तीन वेळा सिलेक्शन होऊ नये, गावाचं आणि त्या शाळेचं जे अट्रॅक्शन मला होतं, आकर्षण, त्याच्यामुळे मी गेलो नाही.
हम्म ते सोडवलं गेलं नाही.
त्याच्यामुळे माझं आर्थिकही खूप नुकसान झालं आणि सिनियर कॉलेजला गेलो असतो, बाकीच्या विद्यापीठांशी संपर्क आला असता, ते माझं खूप नुकसान झालं.
<laughs> हा बरोबर. करेक्ट.
माझ्या पेन्शनमध्ये आता जे पेन्शन आहे त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पेन्शन राहिलं असतं.
पण तुम्हाला जे नावलौकिक मिळाला आहे तो कितीतरी मोठा भेटला आहे.
परंतु <chuckles> पण तरी तरी गाव आणि ते तो परिसर सोडून मला काही जावंसं वाटलं नाही.
बरोबर आहे. नाही, एकूण तुम्ही जेव्हा एक लेखक म्हणून वावरत होता, पण तेव्हा तुम्ही त्या सायकल रिक्षावाल्यांची युनियनचे अध्यक्ष झाले, ते कसं?
तर मनामध्ये थोडंसं असं समाजाचं काहीतरी करावं अशी आधीपासूनच भावना होती.
हम्म.
पण नोकरीत पडल्यामुळं मग बऱ्याच अडचणी होत्या, बऱ्याच मर्यादाही होत्या.
हां.
आणि इकडेही शिवाजीराव पटवर्धनांसोबत वगैरे मी काम केलेलं होतं. तर मग असंच आपणही काहीतरी समाजाचं केलं पाहिजे अशी मुळात भावना होती.
अच्छा.
मग नोकरी बिकरी सांभाळून काय करता येईल, तर मग काही रिक्षावाले एक दिवस माझ्याकडे काही अडचणी घेऊन आले आणि मग तिथून ते सुरू झालं.
हम्म.
मग मला असं वाटलं की नोकरी बिकरी करून आपला सगळा संसार बिंसार करून थोडीफार आपल्याला जी समाजसेवा करावीशी वाटते त्याच्यासाठी एक क्षेत्र चांगलं आहे. तर म्हणून मग मी रिक्षावाल्यांचं काम सुरू केलं. त्यांची संघटना नव्हती तर त्यांची संघटना बांधली. पण कम्युनिस्ट लोक जशा पद्धतीने संघटना बांधतात तशा पद्धतीने मी बांधली नाही. मी तीस पस्तीस वर्ष रिक्षावाल्यांच्या युनियनचा अध्यक्ष होतो, पण मी कोणत्याच वर्षी त्यांच्याजवळून वर्गणी घेतली नाही.
हो, तेच तर. हम्म.
पैशाचं काम पडायचं तर त्यावेळेस त्यावेळापुरते पैसे जमा करायचे. समजा पाचशे रुपयाचं काम पडलं तर पाच रुपये तू हां तू दे दोन रुपये, तू दे पाच रुपये असे, आणि त्यात तेव्हा तेव्हा ते खर्च करून टाकायचे.
हम्म. पाचशे जमा करायचे. हा.
कारण की मला स्वतःला असं वाटत होतं की संघटनेत पैसा आला की त्याच्यातून भांडणं वगैरे निर्माण होतात, म्हणून मी वार्षिक वर्गणी वगैरे काहीच घेतली नाही.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे आपण पहिल्या भागामध्ये हे बघितलं आहे की सर कशा प्रकारचे लेखक म्हणून आलेत आणि किती महत्वाचं कथाकथन सारखं क्षेत्र हातात घेतलं, पण लगेच अगदी वेगळं क्षेत्र आहे ते सायकल रिक्षावाल्यांचंही, आणि त्यात तुम्ही त्यांचं नेतृत्व केलं, त्यांच्या प्रश्नावर तुम्ही लढलात,
हां हां त्यांच्या प्रश्नावर लढणं म्हणजे जस मदतही केली.
त्यांना मदतही केली.
त्यांचे प्रश्न छोटे छोटे असायचे.
हा.
तुम्ही जसे मोठे पत्रकार असं नाही, परंतु मी पत्रकार होतो तिथे, आणि तालुक्यातला जो पत्रकार असतो त्याचं छोट्याशा गावात मोठं वजन असते.
<chuckles> या मान. <laughs>
त्याच्यामुळे त्यांनी जर चांगली गोष्ट सांगितली तर ऑफिसर लोक ऐकतात.
हम्म. ऐकतात.
आणि त्याच्यातही मी निर्व्यसनी होतो वगैरे, कधी त्यांच्याकडून काही दोन पैसे घेत नव्हतो, जाहिरात मागत नव्हतो.
हा, बरोबर. घेतलं नाही. करेक्ट. बरोबर आहे.
त्याच्यामुळे चांगली गोष्ट सांगितली तर ऑफिसर लोक सगळे ऐकायचे.
बरोबर आहे.
आणि रिक्षावाल्यांची कामं कशी असायची की भाऊ मेरी बीबी डिलिव्हरी के लिए आई, वो डॉक्टर नर्सबाई ले नहीं रही उसको, तुम उतना उसको बोलो.
हम्म. अच्छा. हा. हा.
आता तेव्हा लँडलाईनचा फोन होता, उचलला आणि त्यांना विचारलं की बा कोणाची ड्युटी आहे, का घेत नाही, काय अडचण आहे, तर त्या म्हणत नाही नाही साहेब घेतो ना आम्ही, आम्हाला माहीत नाही तुमचा पेशंट आहे म्हणून, लगेच घेऊन घ्यायचे.
<chuckles> हा. <laughs>
असे छोटे छोटे कामं राहायचे त्यांचे.
म्हणजे एकीकडे रिक्षावाल्यांची संघटन, दुसरीकडे एकदमच तुम्ही कबड्डीच्या मैदानात आहे, ते कसं झालं?
कब कबड्डीचं ते आमचा वडिलोपार्जित खेळ आहे.
हम्म.
माझे वडील जे सांगितलं की नानासाहेब तराळ हे प्रबोधन विद्यालयात शिक्षक होते आणि त्यांनी इंग्रजांच्या काळामध्ये एकोणीसशे बेचाळीस साली तरुण उत्साही मंडळ नावाचं एक मंडळ देशी खेळाच्या प्रचारासाठी सुरू केलं.
हा. शिक्षक होते. हम्म. बरोबर.
दर्यापूरला म्हणजे बनोशाला कबड्डीची पंढरीच म्हणत असत की जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा अखिल भारतीय पातळीचे सामने होत नसत, ते सामने माझे वडील दर्यापूरला आयोजित करत असत.
हो. अच्छा.
तर वडील खूप चांगले खेळाडू होते कबड्डीचे, काका खूप चांगले खेळाडू होते. त्याच्यामुळे आमच्या घरात सगळेच जण खेळत होते. मोठा भाऊ खेळत होता, लहान भाऊ आहे अनिल तराळ नावाचा, तो तर माझ्यापेक्षा चांगला खेळत होता.
हम्म.
माझी बहीण डॉक्टर आहे, माझी बहीण डॉक्टर आहे, वलगावलाच आहे ती, तिचे मिस्टर पी डी एम सीमध्ये अधीक्षक आहे.
सगळे कबड्डी. हा. हा.
तर ती सुद्धा खूप चांगलं खेळायची. तर सगळं घरच कबड्डी खेळायचं, घरातच ते असल्यामुळं मग मी मी खेळत होतो.
कबड्डी कबड्डी. <chuckles> आणि त्या युनियनची तुम्ही त्या कबड्डी संघाचे प्रमुख झाले मग पुढे.
हा आमचं मंडळच होतं.
तुम
पण ते गीता मंडळ काय होतं? दर्यापूरमध्ये गीता मंडळ आहे.
हा प्रबोधन गीता मंडळ, आता हे जे प्रबोधन संस्था आहे याची आमची एक प्राथमिक शाळा होती.
हां, संस्था. ओके. तिथली तुम्ही सांस्कृतिक साहित्यिक चळवळ भरपूर चालवली पहिले आणि लोकांना जोडत गेलात.
हो हो. हम्म.
पण तुम्ही मग विदर्भाच्या स्तरावर आलात आणि विदर्भ साहित्य संघामध्ये आलात, ते कसं काय, ते काम कसं जुळलं?
हा, तर मग मी विदर्भ साहित्य संघाची शाखा काढली होती मी दर्यापूरला आणि त्याच्यामुळे विदर्भ साहित्य संघाशी संबंध आला.
बरोबर. जोडला गेले.
त्याच्यापेक्षा राम शेवाळकरांचा आणि प्रबोधन विद्यालयाचा खूप चांगला संबंध होता.
बरोबर आहे.
आणि मग राम शेवाळकर जेव्हा विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष झाले तर तेव्हा मग त्यांचं प्रबोधनवरही खूप प्रेम होतं, त्यांचं मामा क्षीरसागरांवरही खूप प्रेम होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग मी मामाच्या शाळेतला म्हणून श्याम शेवाळकरांना माझ्याबद्दल विशेष आकर्षण होतं.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग ते तिकडे विदर्भ साहित्य संघात आल्यानंतर संबंध वाढत गेले. त्याच्यातून मग मी विदर्भ साहित्य संघाच्या केंद्रीय कार्यकारिणीत गेलो आणि चिटणीस झालो होतो.
हम्म. आता एकूण सर साहित्यिक प्रवासामध्ये आपण असं बघतोय की कुठेतरी लोक साहित्यावर चर्चा न करता इतर बाबीवर खूप चर्चा करतात आणि साहित्य अभिजात मराठीचं जेव्हा एवढं मोठं आपलं काम झालेलं आहे तेव्हा आता मराठी लेखकांसमोर काय आव्हान आहे तुमच्या दृष्टीने आता?
मराठी लेखकांसमोर तर सध्या माझ्या दृष्टीने एवढी मोठी आव्हानं आहेत की भूतकाळात जेवढी मोठी आव्हानं नसतील तेवढी मोठी आव्हानं या काळामध्ये आता निर्माण झालेली आहेत.
हम्म. हम्म.
त्याची अनेक कारणं आहेत.
हम्म.
जसं आता मी ज्या काळात होतो त्या काळामध्ये रोज वर्तमानपत्र उघडलं की दहा पाच जाहिराती दिसायच्या.
बरोबर आहे.
आज तुम्ही तुम्हाला जाहिरात दिसतच नाही, म्हणजे नोकऱ्या जवळपास संपलेल्या आहेत. माझा मुलगा जेव्हापासून एम पी एड झाला तेव्हापासून एम पी एड पाहिजे अशी जाहिरातच आली नाही. सांगायचा मुद्दा असा की नोकऱ्या जवळपास संपलेल्या आहेत, व्यापार उद्योग सगळे मल्टीनॅशनल कंपन्यांनी घेतलेले आहेत, राजकारणाचं स्वरूप अत्यंत बदलून गेलेलं आहे.
बरोबर आहे.
कोण्या एका पक्षासाठी म्हणून मी बोलत नाही, पण सध्या राजकारणाचा स्तर जेवढा खाली गेलेला आहे इतका खाली गेलेला राजकारणाचा स्तर आपण गेल्या पन्नास वर्षामध्ये सुद्धा पाहिला नाही.
नाही बघितला, नाही बघितलं.
मला एक छोटीशी गोष्ट सांगायचा फार मोह होतो की एकदा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख स्वतः उभे होते आणि त्यांनी आष्टीला सभा घेतली आणि आष्टीला सभा घेऊन ते परत आले.
जरूर सांगा. हम्म. हम्म. हो.
ते जेव्हा परत चालले होते तेव्हा त्यांचे विरोधक, त्यांच्या विरुद्ध प्रचार करायसाठी जाणारे डॉक्टर पटवर्धन यांची गाडी रस्त्यात खराब झाली होती.
हां. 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 हम्म.
तेव्हा भाऊसाहेब म्हणाले, अरे का थांबले तुम्ही?
हां.
मग पटवर्धनांनी सांगितलं की माझी गाडी खराब झाली. पंजाबराव म्हणाले तुमची सभा आहे ना?
हां.
डॉक्टर म्हणाले हो माझी सभा तर आहे, पण आता काय उपयोग, माझी तर गाडी खराब झाली, मग आता कशी माझी सभा? तर डॉक्टर पंजाबराव असं म्हणाले की नाही नाही तुमची सभा तर झालीच पाहिजे, तुम्ही माझी गाडी घ्या आणि सभा घ्यायला जा.
सभा करा.
मग पंजाबराव पायी आले आणि त्यांनी डॉक्टर पटवर्धनांना गाडी दिली. आणि त्यावेळी फक्त अतिशय कमी मतांना, मला वाटते चार मतांनीच भाऊसाहेब पंजाबरावांचा पराभव झाला. कदाचित असं म्हणू शकतो आपण की त्यांना सभेला परवानगी दिली किंवा गाडी दिली पटवर्धनांना, म्हणून भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचा पराभव झाला. पण त्याचं पंजाबरावांना वाईट नाही वाटलं, तर हां, तर त्यावेळीचं जे राजकारण होतं ते शत्रूशी सु म्हणजे विरोधकाशी सुद्धा इतक्या खेळीमेळीच्या वातावरणानं.
बरोबर. ते जगले. बरोबर. हो.
आज तर राजकारण आपण पाहतो की विरोधक ना एकमेकाचे शत्रूच होऊन गेलेले.
हां, ते
आजच्या राजकारणाची भाषा आहे ते म्हणजे हा जो
आता हे जी पुस्तकं निघतात ना, खरं म्हणजे पंजाबराव देशमुख भारताचे पहिले कृषी मंत्री आहे आणि लोकसभेमध्ये गेलेले आपल्या अमरावतीचे खासदार आहेत. पण आजही त्यांचं स्मरण जे केलं जातं ते त्यांच्या कृषी मंत्री म्हणून केलेल्या कामाचं होतं. आम्हाला आज माहीत नसतं की नेमकं कोण काय काम करताय आणि जनतेसाठी या लोकांनी खरोखर रक्त जाळलं आहे आणि म्हणूनच अशा लोकांचा प्रवास सर पुढे नेतात आहे. अशा लोकांच्या स्मरणासाठी, अशा लोकांचं कार्य, महान पुरुषांचं कार्य नव्या पिढीसमोर येण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे, तो म्हणजे पुस्तकं. आणि एक सक्षम, मजबूत आणि अतिशय सशक्तपणे लिखाण सरांनी केलं आहे. मला त्यांच्यातला एकदा शिक्षक समजून घ्यायचा आहे की तुम्ही जेव्हा मराठी शिकत होता त्यामध्ये तुम्हाला असं वाटलं का कधी की यामध्ये काहीतरी बदल केला पाहिजे एकूण अध्यापन पद्धतीबद्दल?
अध्यापन पद्धतीत तर बदल केलाच पाहिजे, कारण की आपली जी अध्यापन पद्धती आहे, आपण गेल्या अनेक वर्षापासून म्हणत आलो की ही व्याख्यान पद्धती आहे आणि बंद झाली पाहिजे, पण अजूनही ती व्याख्यान पद्धती बंद झालेली नाही.
बरोबर.
सगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये हां तर सगळ्या विद्या शाळांमध्ये महाविद्यालयांमध्ये आपण व्याख्यान पद्धतीचाच उपयोग करतो, म्हणून फारसा बदल अजूनही झालेला नाही.
तुम्ही बरंच काम शिक्षण क्षेत्रातही केलं आहे. बरोबर.
मला माझ्या दृष्टीनं आपल्या देशातल्या जर दोन एक दोन तीन पद्धती बदलल्या तर पुष्कळ चांगलं काम होऊ शकेल. त्यातली एक पद्धत म्हणजे शिक्षण पद्धत.
हं.
आपण पुष्कळ त्याच्यावरती विचार करून राहिलो पण त्याचा काही फायदा होऊन राहिलेला नाही. आता विद्यापीठातही आपण जो सेमिस्टर पॅटर्न आणला हा फायदेशीर ठरण्यापेक्षा इतका किचकट बिलकुल बिना उपयोगाचा झालेला आहे की त्याच्यातून काहीच साध्य होऊन राहिलेलं नाही.
बरोबर. हं. <chuckles> बरोबर.
नुसतं मुलांनी यायचे, फॉर्म भरायचे आणि लगेच त्यांची परीक्षा येते. म्हणजे जुनी पद्धत बरी होती असं म्हणायची वेळ आलेली आहे. तर हे वरिष्ठ महाविद्यालयातील शिक्षणाबद्दल जसं आहे तसं खाली सगळं हेच आहे. म्हणून शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल होण्याची आवश्यकता आहे.
गरज आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी विवाह पद्धती आहे, समजा एखादा मुलगा आहे त्याला लग्न करायचं आहे, तर तो एखादी मुलगी पाहायला जातो, दोन मिनिट पाच मिनिट बोलतो, बिनकामाचे प्रश्न विचारतो आणि तिच्याबरोबर तो लग्न करतो.
हां. हं. <laughs> बरोबर.
तर त्याच्यातून काहीच म्हणजे चांगलं होऊ शकत नाही. म्हणून परिचयोत्तर विवाह झाले पाहिजे, आंतरजातीय विवाह झाले पाहिजे.
बरोबर.
म्हणून ही सगळी विवाह पद्धती बदलली गेली पाहिजे, शिक्षण पद्धती बदलली गेली पाहिजे.
हं.
अशा या महत्वा गोष्टी महत्त्वाच्या गोष्टींमध्ये जर बदल झाले तर समाजात पुष्कळ चांगलं परिवर्तन येऊ शकेल असं मला वाटतं.
हं. एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे. सरांची महाराष्ट्रात जी ओळख आहे, विशेषतः साहित्याच्या मांदियाळीत ओळख आहे, ती कथाकार म्हणून. कथेचं भविष्य काय आहे
कथेला चांगलं भविष्य आहे, कथेलाही चांगलं भविष्य आहे आणि कथाकारालाही चांगलं भविष्य आहे.
आणि कथाकाराचं भविष्य काय आहे?
या निमित्तानं भालं भालचंद्र नेमाडे असं म्हणाले होते की कथा हा शुद्ध वाङ्मय प्रकार आहे.
<laughs>
मला नेमाडेंबद्दल, त्यांच्या समीक्षेबद्दल वगैरे आदर आहे, पण माणूस मोठाही असला तर त्याच्या सगळ्याच गोष्टी काही बरोबर असतात असं नाही.
स्वीकारण्याची गरजही नाही आहे.
हां, तर म्हणून कथा ही आधीपासूनच आहे.
हम्म.
माणूस हा कथा प्रिय माणूसच आहे.
हम्म.
समजा एखादा छोटासा ॲक्सिडेंटही झाला तर माणूस एकदम असा नाही सांगत की तिथे ॲक्सिडेंट झाला, तो कथेसारखं सांगतो, काय सांगू राजा, मी चाललो होतो इकडून, तो आला तिकडून.
हम्म. कथा सांगतो.
तो मुख्य सांगत नाही, ते सगळं सांगतो, कारण की तो मुळातच कथाप्रिय, कथनप्रिय माणूस आहे.
<laughs> कथन प्रिय.
त्याला असं सांगायलाही आवडतं कथेसारखं, ऐकायलाही आवडतं.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच अगदी सुरुवातीचंही आपण वाङ्मय पाहिलं तर ते कथा वाङ्मयच आपल्याला दिसतं.
बरोबर. कथेतच आहे. कथा वाङ्मयाचं.
आणि म्हणून मला मी तर असं म्हणेन की जोपर्यंत विश्व आहे, जोपर्यंत विश्वामध्ये भाषा आहेत, तोपर्यंत कथा जिवंतच राहणार आहे, तोपर्यंत कथेला मरण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये स्थित्यंतर होतील, परिवर्तन होतील, त्याचा फॉर्म बदलेल, आशय अभिव्यक्तीची पद्धत बदलेल, पण कथाही कायमच राहील शेवटपर्यंत.
येस. धन्यवाद सर. खरं म्हणजे ही एका टप्प्यावरची मुलाखत आहे. आता कॉफी विथ माधव या शोमध्ये तुम्ही एक एक नव्या नव्या लेखकाला, नव्या नव्या व्यक्तिमत्वाला भेटत आहात. ही एक टप्प्यावरची असे म्हटलं की सरांचं वय फक्त एकाहत्तर आहे, काही फारसं नाही आहे. आणि त्यांना अजून तीस वर्षात स्कोअर आपण देत आहोत आणि वय, तब्येत आणि हे सगळं पाहता ते अजून तीस वर्ष अगदी दीर्घायुष्य लाभणार आहे त्यांना आणि त्यांच्या हातून खूप काही काम व्हायचं आहे. त्यांची मराठी साहित्यामध्ये, खरं म्हणजे अभिजात मराठी साहित्यामध्ये लेखकाची फार मोठी भूमिका असणार आहे आणि ती सक्षम भूमिका, त्याला मार्गदर्शन आणि हे प्रवास पुढे नेण्याचं काम ज्या खांद्यांनी करायचं आहे, ज्या हातांनी करायचं आहे, त्यातलं अतिशय महत्त्वाचं नाव डॉक्टर सतीश तराळ आहे. वराठी मराठी भाषेचा वराडी भाषेचा जो सुगंध आहे, मराठी भाषेचा जो सुगंध आहे, तो आसमंतात दरवळण्यासाठी अशा लेखकाची आपल्याला खूप गरज आहे. या टप्प्यावर आपण हे थांबवत आहे आणि पुन्हा कधीतरी पुन्हा सरांच्या नव्या एखाद्या पुस्तकासोबत त्यांची भेट घेऊ. सर, तुम्ही आलात, धन्यवाद.